तळा तालुक्यात बोरघर हवेली येथे मूळ शेतकरी गणेश महादेव चव्हाण तसेच वावे हवेली येथील मूळ शेतकरी राम सावंत, परशुराम सावंत, रोहिदास सावंत, एकनाथ पारावे यांना बोरघर हवेली येथे वडिलोपार्जित असलेल्या जमिनीमध्ये जाण्यास मुंबई पुणे येथील काही उद्योगपती बिल्डर हे शेतकऱ्यांच्या जागेत लागवड करण्यासाठी मोठे वाहन घेऊन जाण्यास विरोध करीत असून या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेतकऱ्यांच्या जागेत तळा तहसीलदार यांनी जाण्यासाठी लेखी पत्राद्वारे रस्ता दिला असताना देखील येथील बिल्डर या रस्त्याला आडकाठी आणत असून स्थानिक शेतकऱ्यांना त्यांच्या जागेत जाण्यासाठी रोखत असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले. तळा तालुक्यातील बोरघर हवेली येथे काही बिल्डर व उद्योगपतींनी शेतकऱ्यांच्या जागा घेऊन या जागेत नर्सरी फार्म शेती केली असून या नर्सरीच्या बाजूला असलेल्या मूळ स्थानिक शेतकऱ्यांच्या जागेवर या उद्योगपतींनी अतिक्रमण करून या शेतकऱ्यांचे पूर्वीपासून शेतात जाण्यासाठी असलेले रस्ते तारेचे कंपाऊंड करून बंद केल्याने या शेतकऱ्यांना मालकीच्या जागेत जाऊन शेती करता येत नाही. स्वतःची मालकी हक्काची जागा असू देखील त्या जागेत जाणारे रस्तेच बिल्डरने बंद केल्याने या जागेत साधी बैलगाडी नेता येत नाही. त्यामुळे शेती करणे अवघड बनले आहे. गणेश चव्हाण या सुशिक्षित बेकार शेतकऱ्याने कसेबसे आपल्या जागेत जाऊन काजू, आंबे तसेच सोयाबीनची लागवड केली असून राम सावंत व इतर शेतकऱ्यांना त्यांच्या जागेत जाण्यासाठी या नर्सरीच्या मालकांनी रस्ताच ठेवला नसल्याने या शेतकऱ्यांची सुपीक जमीन ओसाड पडली आहे. तळा तहसीलदार अण्णाप्पा कन्नशेट्टी यांनी दोन हजार बावीस मध्ये दिलेल्या आदेशाने शेतकऱ्यांसाठी रस्ता देणे अनिवार्य असताना देखील बिल्डर शेतकऱ्यांना रस्ता देण्यास तयार नसून स्थानिक शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असून माणगाव प्रांताधिकारी यांनी स्थानिक शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हां, मी राम परशुराम सावंत, वावेली गावातील रहिवासी असून ही जी जागा आहे ही माझी वावेली गावाला ती वडिलोपार्जित असणारी जागा आहे. इकडे दिसते ती पाठीमागे. ही माझी जागा गट नंबर एकशे एकवीस, एकशे आठ, दोनशे एकशे अठ्ठावीस, एकशे चौतीस, एकशे एकोणतीस, एकशे बावीस अशी ही सगळी एकूण जागा करीबन तीस पंचवीस तीस पन्नास एकर असणारी जागा ही माझ्या सर्व भावकीची जागा आहे. परंतु काय झालेलं आहे, इथे असणारे हे बिल्डर, बाहेरून आलेली जी लोकं आहेत यांनी ही इथल्या आजूबाजूच्या जागा खरेदी केल्यामुळे सगळ्या जागेला त्याने पूर्णपणे कंपाऊंड केला, त्यातमध्ये पॉलिहाऊस बांधलं आहे आणि आम्हाला सर्वांना जाण्याचे पायवाटा रस्ते बिलकुल बंद केल्यामुळे ह्याच्यापूर्वी आम्ही ह्या शेतीमध्ये आमची जी जमीन आहे ही कसत होतो, यातून उत्पन्न घेतो आणि आमचा पोटापाण्याचा उदरनिर्वाह आम्ही चालवत होतो. परंतु ह्या बिल्डरने येऊन ह्या ठिकाणी जागा घेतल्या आणि आम्हाला जाण्याचे रस्ते बंद करून टाकलेले आहेत. आम्ही शासन दरबारी ह्याच्यावर मागणी करत आहोत की आम्हाला रस्ते मिळावेत. आमचा जी वावे हवेली आणि बोरघरची शिवा, ह्या शिवेवरून जो आमचा पूर्वीचा रस्ता होता तोच रस्ता आम्हाला सत सतत चालू करून द्यावा आणि त्यासाठी आम्हाला गाडी जाईल. आम्हाला जे काय आम्ही यातून उदरनिर्वाहाचं जे काय पो बा पोटापाण्याचा जे काय दा- पिकवतो तो आम्हाला नेता आला पाहिजे, ओझे वाहता आले पाहिजे, त्यासाठी गाडीचा प्रवास आला पाहिजे. कारण आज अशी परिस्थिती झाली आहे, आमची लोकं कमजोर झालेली आहेत, वजाव करून घेऊन जाण्याचा आणि ह्यात पिकवण्याची ऐपत राहिलेली नाही. म्हणून आज कसं डांगर डोंगर किंवा कुठल्याही वस्तू जर ओझून उचलून न्यायची असेल तर गाडीचा साधन असायला पाहिजे, तर कुठल्याही प्रकारचा रस्ता ठेवलेला नाही. आम्ही शासन दरबारी मागणी केलेली असताना अजूनही ती मान्य झालेली नाही. आम्ही मागणी केल्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणून ही लोकं, ही जी बिल्डर लोकं आहेत, ही आम्हाला विरोध करत आहेत आणि आम्हाला जायला यायला रस्ता देत नाहीत. न दिल्यामुळे आमचा परिवार, आमचा कुटुंब, आमच्या उदरनिर्वाहाविना आम्ही उपाशी पोटी मरण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. शासनाला आमची विनंती आहे की ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे हे न करता, बिल्डरांचीच बाजू ऐकून न घेता आमच्या शेतकऱ्यांची, मोलमजूर करणाऱ्या लोकांची, जे गरीब आहोत आम्ही वर्षानुवर्ष इथले मूल निवासी आहोत, आम्ही वर्षानुवडिलोपर्जित आम्ही जागा करतो. ही लोकं बिल्डर लोकं ही शेतकरी नसते आहेत, ते शेतकरी आता झालेले आहेत. ते आमचा कुठल्या प्रकारचा आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे असून ते आम्हाला देत नाहीत. पूर्ण जमीन त्यांनी खोदून ठेवलेली आहे. काही शेतकऱ्यांची ते जमिनीमध्ये एवढी नुकसान केलेली आहे की त्यांची त्यांना न विचारता, त्यांची परमिशन न घेता रस्ते खोदलेले आहेत, जमिनी खोदून टाकलेली आहे, खड्डे केलेले आहेत, कुणाला न सांगता आणि त्यांनी कुठल्या प्रकारच्या परमिशन आणल्या आणि ह्या जमिनी खोदल्या. हे त्या बिल्डरला या ठिकाणी आमच्या वावेली गावामध्ये, हा मी वावेली गावाचा रहिवासी असल्याने माझ्या गावामध्ये तीस पस्तीस वर्षापूर्वी वावेली डॅम झालेला आहे आणि त्या डॅममध्ये आमच्या सर्व मजूर करणाऱ्या लोकांची, आमच्या शेतकरी लोकांच्या जमिनी गेल्या आहेत. आता जी शेतजमीन होती ही सगळी पाण्यामध्ये गेलेली आहे आणि राहिली फक्त ही वरकत जमीन जी आहे, मालरान जमीन आहे, हीच जमीन आमच्यासाठी उदरनिर्वाहासाठी आहे. आता त्यातमधून आम्हाला उदरनिर्वाह करायचा आहे, परंतु उदरनिर्वाह करणार कसा? कुठल्याही प्रकारचे पाय रस्ते राहिले नाही, गुरंढोरं नेण्यासाठी जागा राहिली नाही, आमच्या लोकांना येण्यासाठी रस्ता राहिला नसल्यामुळे आम्ही कशा प्रकारे जीवन जगायचं? आमची हे त्याच्यामुळे ही विनंती आहे की आम्हाला जो रस्ता हवा आहे तो रस्ता मिळावा आणि त्याच्यासाठी सरकारी दरावर असणारे शासकीय अधिकारी यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि ही जी जागा बिल्डर लोकांनी अडवलेली आहे, आम्हाला जे रस्ते देत नाहीत ती आम्हाला मिळावी. ही.
नमस्कार, माझं नाव गणेश महादेव चव्हाण. मी बोरघर हवेली इथे राहत आहे. ही माझी जागा आहे, चारशे चाळीस एकरचा प्लॉट आहे. तिकडं तिथून त्या शिवरेपासून चालू होतो, तसा स्ट्रेट ह्या आपलं पपई झाड तिथपर्यंत येतो आणि तिथून सरळ ते आपलं हे ठेवलं आहे आपलं काय होतं गाडी ठेवले, त्याच्या गाडीचं तिथं आहे तिथं पॉईंट, तिथून असं क्रॉसमध्ये इथं येतो, तिकडून ह्या कॉर्नरवरती जातो. आणि जे आहे त्याचा कृपा सलून जे त्याचे मालक आहेत तुकाराम साधू सुरवसे, त्याने आता माझी इथं कोंडी केलेली आहे, पण मला जमिनीमध्ये कधी येऊन देत नाहीत. शासकीय अधिकारी मी लेटर वगैरे दिलेलं आहे, जमिनीमध्ये माझे खोदकाम वगैरे केलेलं आहे, त्याच्यावरती पण ती लोकं मला काय दाद द्यायला मागत नाहीत. त्याची माझी प्रांत अधि अधिकारी आहेत मानगाव तिकडे माझी हे चालू आहे, हेअरिंग चालू आहे, पण अजून त्यांनी मला काही लेटर दिलेलं नाही आहे. ह्या जमिनीचे सातबाराचे माझे पूर्ण जमीन शासकीय जमीन मोजणी झालेली आहे. दोन हजार सातला आम्हाला ही कोर्टाने ऑर्डर सबमिट केली दिलेली आहे आणि आता पण मी परत पुन्हा मोजलेली आहे, तरी पण मला इथं कोण दाद द्यायला मागत नाही आहेत.
आता ही जमीन किती आहे तुमची?
ही जमीन दीड एकर आहे इथे आणि त्या बाजूला दोन एकर आहे.
हो का?
त्यात पण त्यांनी सर्व स- बाजू हे सर्व मालकाने पूर्ण खोदून वगैरे माती वगैरे घेऊन गेलेले आहे सर्व.
हो का? आता ही दीड एकर तुम्ही मोजणी केली का?
हो, दोन जमीन मोजणी केलेली आहे.
मग ह्या दीड एकरमध्ये त्या कंपनीवाल्याचं काय आले काय?
काय आलं, पूर्ण आलं आहे सर्व त्याच्यामध्ये. त्यांनी ते आलं माझ्याकडे सर्व आहे.
हा गटार हा हा गटार कुणाच्यात आहे?
हा गटर आमच्याच जमिनीमध्ये त्यांनी केलेला आहे सर्व.
तुम्हाला विचारात घेतलं का यांनी?
नाही, आम्हाला विचार काही नव्हते घेतलेलं. जमीन पण आज खोदून माती वगैरे घेऊन गेले तेव्हा पण आम्हाला कोणी विचारलेलं नाही आहे तिथे.
हो का?
आणि मी कंप्लेंट केले तर बोलतात नाही होईल, त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा, कोर्टाकडून जा तुम्ही, असं आम्हाला तहसीलदारांनी लेटर वगैरे दिलेलं आहे. त्या लेटरवरती मी एकटाच इथं भांडत भांडत आहे.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.